आम्हाला 30 दिवसातनं एकदा फक्त यायचंय, पहिला रविवार आहे आमचा, फुकट मिळतंय आम्हाला. ते म्हणता ना फुकटाची किंमत राहत नाही, थोडस तसं झालेलं आहे. लक्षात घ्या. मी तर तुम्हाला सांगते, डोहाळी जेवणाकडे नंतर जाऊ. तुम्हाला खरंच ग्राम अभियान करायचं काहीतरी, म्हणजे असं एक म्हणतो ना आपण, एखाद्या ध्येयाने जोपर्यंत आपण झपाटत नाही तोपर्यंत यश मिळत नाही. त्या ध्येयाने वेडं झालं पाहिजे, झपाटल्या गेलं पाहिजे आपल्याला की मला हे कुठे कुठे करता, मला करायचंय. उदाहरणार्थ आमच्या पश्चिमचं प्रशिक्षण झालं, तिसरी बॅच आमची अर्धी निम्मी शिक्षिका होती, व्यावसायिक होत्या आणि शेतीवाले होते. कोणतीही गृहिणी फक्त घरातली गृहिणी नव्हती, तर ही सगळ्या याच्यावरची होती. वेळच ठरत नव्हता, रात्री मुलं बाळं भरतात, कुठे रेंज नसते, कुठे काय नसते. पहाटे 5 वाजता प्रशिक्षण होत होतं आमचं. पहाटे 5 वाजून 5ला सुरुवातीची प्रार्थना, 6:30 5ला डॉट संपायची प्रार्थना. तुम्हाला मी सांगते, त्या शिक्षिका कोणी मुख्याध्यापिका होतो, कोणी काय होतं, ते नंतर आपण सगळं टप्प्याटप्प्याने बघू की आज त्यांनी कार्य कुठपर्यंत दिलं. आज त्या ज्या महिला आहेत पश्चिमच्या सगळ्या ज्या महिला आहेत, जळगाव उत्तरच्या ज्या महिला आहेत, त्या एखाद्या लग्न कार्य आहे, आता माझ्या घरी माझ्या नातेवाईकाचं लग्न आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या, आणि मला इतके लोक किंवा इतक्या बाई किंवा इतकं हे होणार आहे आणि मला तिथे सेवेची संधी रुजू करायची. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला माहिती आहे इथे 100-150 लोक आता बसलेली आहेत, मी एकटी बोलतीये, पण मी एकटी जरी बोलत असेल तर मी किती जणांशी बोलतीये, एवढ्या संख्येमध्ये बोलतीये, माझी तेवढ्या संख्येत ही सेवा रुजू होतीये. यातले किती लोक त्याच्यापर्यंत पोहोचतील हे त्यांचं प्रारब्ध, महाराज माऊलींचा आशीर्वाद, त्यांची इच्छा. पण माझं काम आहे मी सगळ्यांपर्यंत जायचं, मी पोस्टमनची भूमिका टाकायची. ह्या आमच्या सगळ्या ताई त्या लग्न कार्याच्या वेळेस घरचं माहितीचं आता समजा आहे, माझ्या केंद्रातल्या ताईंच्या घरी कोणाकडे एखादं लग्न आहे, माझ्या माहेरी आहे, कुठेतरी आहे, तेव्हा आम्ही सांगतो, मग त्या सांगतात की आम्हाला ना एक 2-4 टेबलची व्यवस्था करा, आम्ही सगळेजण गर्भसंस्कार शिशुसंस्कारचा स्टॉल लावतो आणि त्या लग्न सोहळ्यात हे स्टॉल लावतात ते, आणि खूप छान व्हिजिट होते, खूप जणांना हा विषय कळतो. मला सेवाच रुजू करायची आहे, मग त्याच्यासाठी मला फक्त केंद्र, मला प्राथमिक उपचार केंद्र किंवा आरोग्य केंद्र याची हे नाही, मी जर ठरवलं तर मी जिथे जाईल तिथे त्या त्या पद्धतीची सेवा रुजू करते. मी मुलांच्या शाळेत गेले, मी शिक्षकांशी बोल, मी बालसंस्कारवर बोललं पाहिजे, मी शिशुसंस्कारवर बोललं पाहिजे, मी पालकांवर बोललं पाहिजे, त्या शिक्षकांशी एकमेकीमध्ये चर्चा होती, मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचतो, त्या महिलांना वेळोवेळी पालक मिटिंगला बोलवलं जातं. मला सेवा जर रुजू करायची आहे तर हे लग्न कार्यात जर आमचे गर्भसंस्कारचे जर स्टॉल लागत असतील, ज्ञानदालना लागत असतील, तर काय म्हणावं या सेवेला?
बरोबर की नाही? ही सेवा रुजू करतात, लाज वाटू द्यायची नाही. माऊली नेहमी सांगतो, जो बिनकामाचा, जो निर्लज्ज, तो माणूस आमचा. बरोबर? मला सेवा येतात, कौतुकाने येतात, आपण बोलतो, आपलं कौतुक होतो. प्रशिक्षणाचा हाच एक फायदा आहे की सुरुवातीला मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी जे प्रशिक्षणाला येते, मी जी असते ती प्रशिक्षणाच्या शेवटच्या टप्प्यावर मी असते. या दोन टप्प्यामधल्या अंतरात माझ्यात आमूलाग्र बदल झालेला असतो. मग ते इकडे असो किंवा इकडे असो. सगळ्यात पहिले माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, माझ्या कुटुंबाचा बदलतो, माझ्या समाजाचा बदलतो आणि हळूहळू बाहेर गेल्यानंतर तुमच्या सगळं लक्षात येतं. इतका माझा व्यक्तिमत्व विकास झालेला असतो. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला सुद्धा हजारोची फी लागते लागते. आत्मविश्वास कमी पडतो. मगाशी दादा इतका सुंदर बोलला, कसं बोलायचं, काय बोलायचं. एकच उदाहरण देते, त्यांनी त्याचं उदाहरण दिलं, माझ्या मुलाचं उदाहरण सांगते. लहानपणापासून त्याचा थोडासा पायाचा प्रॉब्लेम होता, त्याला दवाखाना कंटिन्यू होता. तर तो माझ्याशिवाय, त्याच्या आजीशिवाय माझ्या माहेरी सुद्धा कोणाकडे राहत होता. सासरचे चार लोक, शेजारी सुद्धा असं गप्पा मारता मारता हसून टाळी दिली तरी त्याला वाटायचं माझ्या मम्मीला मारताय, लगेच भोंगा पसरायचा. मी म्हणजे खूप बंदिस्त झाली होती त्याच्यामुळे, चार घराच्या बाहेर जरी गेलं तरी कोणाशी बोलायचं नाही, काही नाही. म्हणता म्हणता सहावीपर्यंत अचानक थोडी परिस्थिती बिघडली. तो मुलगा इतका म्हणजे मानसिक, म्हणजे त्याचा आत्मविश्वास इतकं खच्चीकरण होतं माझ्या मुलाचं की प्रत्येक परीक्षेला अगदी ज्युनियर सिनियर नंतर जी पहिली दुसरी तिसरी जी सातवी पर्यंत आठवी पर्यंत परीक्षा आले की त्याला ताप यायचा, आजारी पडायचा, कारण आत्मविश्वासच खूप कमी होता. आणि तो मग बरा झाला की ऑफिसमध्ये बसून एकाच दिवशी सगळे विषयाचे पेपर द्यायचं, असं परत आठवी झाली. पण तो सहावी सातवीपासून केंद्रात यायला लागला होता. सुरुवातीला प्रहरांची सेवा मी स्वतः बसवायची, 8 ते 10 मी बाहेर बसायची. आमचे केंद्र प्रमुख ते काकांचे, ताई तुम्ही बसा, मी पहिले त्याला आत पाठवतो. असं करत करत आज माझा तो मुलगा, म्हणजे मला जे टेन्शन होतं की 10वीला याचं काय होणार, 12वीला याचं काय, किती वर्ष लागणार, याला माहिती नाही ते सुटायला, एक मार्कशीट मिळतं की नाही. आज तर कोविड काळामध्ये त्याची बॅच होती, ती शेवटचा पेपर भूगोलचा लॉकडाऊन पडलं होतं, चांगला मेरिटमध्ये झाला. नंतर याला केंद्रामध्ये इतक्या लहानपणापासून ज्येष्ठांपर्यंत बोलणं, चालणं, त्याचा आत्मविश्वास, ग्राम अभियानला बाहेर पडणं, शिवाय नाईट सेवेला जाणं, कुठलंही काम सांगा, कुठलंही काम सांगा, झाडू पोछा, टॉयलेट बाथरूम धुणं, पाण्याच्या टाक्या सुद्धा काहीच करत नव्हता, काहीही करत नव्हता. लाडाचा लाडोबा होता, आमच्या घरात पहिलाच होता. दोन्ही घर म्हणजे नीरगाव मिळून सगळं तो पहिलाच होता, खूप लाडाचा होता आणि दुखणं असं. केंद्रात गेल्यापासून त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट इतकी छान झाली. आज तो कॉर्पोरेट इव्हेंटला तर शिकतोय, SOS झाला.
तरी त्याला खूप ऑफर येतात, पण त्याचं वय कमी, शिक्षण नाही, म्हणजे उंच आहे 6 पॉईंट. मी तुम्हाला सांगते, आणि ह्या ग्राम अभियाननी जर काय दिलं जर तुम्हाला सांगत असेल तर माझे मिस्टर मराठा MEVP संस्थेमध्ये होते. ते असेपर्यंत 13 वर्ष झाले होते अनुकंप तत्व बंद होता. 16मध्ये ते गेले तेव्हाही अनुकंप तत्व बंद होता. पण घरचे सगळ्यांनी गावामध्ये सभा झाली, मीटिंग झाली. माझं शारीरिक दुखणं जास्ती होते, मुलं खूपच लहान, मुलगी 11वीला गेलेली, तो 6वीला गेलेला जुलै महिन्याची. तेव्हा ठरवलं की आपण मुलीचं काम करू, दोघांपैकी कोणाचं करू. सुनबाई त्या कामाला म्हणजे तिच्या शरीराचे इतके दुखणे आहे, तिच्या मागे व्याप नाही आहे. आणि कोविडमध्ये करणारी ती माणसं सुद्धा निघून गेली कुठेतरी. पण मी महाराजांच्या इतक्या ग्राम अभियानमुळे आली ना, मी ते हे करत नव्हतं. आणि अचानक मला शेजारच्या ताई पण त्या संस्थेत भाऊसाहेब आहेत, त्यांनी सांगितलं की ते अनुकंप तत्व सुरू झालंय बरं का, तुम्ही जाऊन चौकशी करा. आणि चौकशी केली, गेले तर त्यांनी सांगितलं तुमचा क्लेम 26 पर्यंत तुम्ही मुलाला लावू शकता. आता मागच्या हप्त्यात गेले, प्रोसेस फाईल करा म्हणून त्यांनी सांगितलं. जे आता दादा बोलले, शेळके सर बोलले की तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत फिरायचंय, सरकारी माऊलींना वाटतं की सगळे व्हावे की सगळ्या ह्याच्यावर, हे मला विचार न करता मी सगळ्या होप सोडून दिल्या होत्या. मागचे सगळे माणसं काय काम करणार कोण, कोणाकडे जाणार, कोणाकडे पोहोचणार. महाराजांनी कोणाच्याही माऊलींनी पाया पडायची गरज ठेवली नाही. आपणहून निरोप माझ्या घरात आला आणि आपणहून त्याचं काम होणार. हे मी मगाशी सांगितलं की तुम्हाला पैशात विकत ज्या गोष्टी मिळत नाही त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ग्राम अभियानामध्ये मिळतात. म्हणून आम्हाला हे ग्राम अभियान करायचे. आता त्या दादांनी सांगितलं, खरंच माझा मुलगा असा होता की अक्षरशः डिप्रेशन मध्ये गेलेला होता. 2-2 4-4 महिने गोधडी, ती पण त्याच्या आजीची होती म्हणून कुठलंच आवडत नव्हतं, अंगावर टाकून झोपायचा, मोबाईल नाही, टीव्ही नाही, जेवण नाही. आणि तोच केंद्रात गेल्यापासून आज तो म्हणजे चांदे कासाराला वडगाव पानला आलेला आहे. तो सगळ्यांनी पाहिले गुरुपीठात, कोणी म्हणणं नाही इतका आमूलाग्र बदल आहे. म्हणून माऊली म्हणतात ना, योग्य वयात जर मुलांनी केंद्राची पायरी चढली तर भविष्यात ते कुठलीही पायरी उतरत नाही. नकारात्मक गोष्टीची म्हणते मी तुम्हाला सांगते. म्हणून आम्हाला प्रशिक्षण घ्यायची, 18 विभागामध्ये काम करायचं आहे. सर पुढे कंटिन्यू ठेवायचं आहे, थांबायचं? 1:30 वाजलाय. आपल्याला पुढे घ्यायचंय अर्धा तासाचं डोहाळे जेवण मधनं गर्भसंस्कार कसा प्रेझेंट घ्यायचंय. सर म्हटले आता.